नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण जागतिक मुद्रण दिनानिमित्त मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दरवर्षी चोवीस फेब्रुवारी म्हणजेच जोहान्स गेटनबर्ग जोहान्सने यांचा जन्मदिवस हा जागतिक मुद्रण दिन म्हणून साजरा केला जातो. जोहान्स गेटनबर्ग हा एक जर्मनी लोह व्यावसायिक, सुवर्णकार, मुद्रक आणि प्रकाशक होता. त्याने जगाला आधुनिक मुद्रणकलेची देणगी दिली. त्याच्या फिरते यांत्रिक छपाई नामकामुळे मुद्रण क्रांती घडून येऊ शकली, जी आधुनिक कालखंडाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहेत. जोहान्स गेटनबर्ग यांनी लिहिलेली गेटनबर्ग बायबल हे जगातील पहिले छापील पुस्तक मानले जाते. जर्मनीतील जोहान्स गेटनबर्ग या व्यक्तीने सन चौदाशे पंचावन्नमध्ये मुद्रणकलेचा शोध लावला. त्यांनी छापलेले बेचाळीस ओळीचे लॅटिन बायबल पहिले छापील पुस्तक होय. या स्मरणार्थ चोवीस फेब्रुवारी हा जोहान्स गेटनबर्ग यांचा जन्मदिवस दरवर्षी जागतिक मुद्रण दिन म्हणून साजरा केला जातो. मुद्रणकलेचा शोध हा मानवी जीवनातील क्रांतिकारी शोध असून या शोधामुळे ज्ञान प्रसाराला गती मिळाली, साहित्य प्रकाशाला वेग आला, नियतकालिके निघाली, वृत्तपत्रे सुरू झाली. वृत्तपत्रे लोकशिक्षण, सामाजिक व राजकीय प्रबोधनाचे प्रभावी साधन आहे. लाकडाच्या अक्षराचे ठसे, शिळा प्रेस, शिशाच्या अक्षराचे खिळे, स्क्रीन प्रिंटर, सायक्लोस्टाईल अशी प्रगती करत मुद्रणकला डिजिटल प्रिंटिंग विकासाच्या उच्च व्यवस्थेला पोचली आहे. मानवाने मध्ययुगातून आधुनिक युगात प्रगती साधली आहे. सर्व छपाईच्या कलेमुळे असे घडले. याचे श्रेय छपाई कलेचा संशोधक जोहान्स गेटनबर्गला जातो. भारतामध्ये मुद्रणकला पंधराशे छप्पन साली सुरू झाली. पोर्तुगालमधून जहाजावरून छपाई यंत्र प्रथम गोव्यात आले. भारतीयांना धर्मांतरासाठी उद्युक्त करण्यासाठी, धर्मप्रसार करण्यासाठी बायबलच्या प्रती छापण्याकरिता हे छपाई यंत्र भारतात आणले गेले. तंत्राचा प्रसार गोव्यातून भारताच्या इतर भागामध्ये झाला. कोचीन, पुडिकाईल, अंबुलकडू, त्रांकेबार यासारख्या किनारी प्रदेशामध्ये छापखाने सुरू झाले. महाराष्ट्रामध्ये अठराशे ब्याऐंशीमध्ये मुद्रणास सुरुवात झाली. यापूर्वी अमेरिकन मिशनने मुंबई येथे मुद्रणालय सुरू केले. श्रीरामपूर येथे देवनागरी लिपीचे काही खिळेही आणले गेले. एकोणीसशे सतरा साली महाराष्ट्रात छापलेले पहिले पुस्तक उपलब्ध झाले आहे. या मुद्रणालयात नोकरीस असलेल्या टॉमस ग्रहण हे मातृका तयार करण्यास शिकले. टॉमस ग्रहण देवनागरी आणि गुजराती लिप्यांचे साचे बनवून त्यांच्या मातृका तयार केल्या. अमेरिकन मिशनचे गणपत कृष्णाजी पाटील हे टॉमस ग्रहण यांच्याकडून मातृका करणे शिकले. मानवाच्या विकासात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या या क्षेत्राच्या भविष्याचा जेव्हा विचार होतो तेव्हा चिंता वाटावी अशी स्थिती आहे. अजूनही छापील साहित्य हे इतर माध्यमाप्रमाणे पेक्षा जास्त विश्वासू मानले जाते. हाच त्यांचा विश्वास आपल्या मनामध्ये कायमचा मुद्रित करून ठेवा. आजचा जागतिक मुद्रण दिनानिमित्त तुम्ही आम्ही याचा जरूर विचार करूयात व शक्य तिथे मुद्रित साहित्याचा वापर करूयात. आज आपण जागतिक मुद्रण दिनानिमित्त मराठी छोटासा निबंध पाहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.